किरीट सोमय्या गेल्या तीन महिन्यात चार वेळा अमरावती दौऱ्यावर बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट जन्म दाखले दिल्याचं प्रकरण किरीट सोमय्या यांनी गाडगेनगर पोलिसांना दिले चारशे अडुसष्ट पानाचे पुरावे अमरावती महानगरपालिका क्षेत्रात चार हजार पाचशे बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट कागदपत्रांच्या आधारे प्रशासनाने जन्म दाखले दिल्याचा आरोप भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे आतापर्यंत सहा लोकांवर बनावट कागदपत्र दिल्याचा आरोप करत गुन्हे दाखल केले आहेत दरम्यान आज किरीट सोमय्या यांनी अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये जात पोलीस निरीक्षक व पोलीस उपायुक्त यांची भेट घेत त्यांच्यासोबत चर्चा केली सोमय्या यांनी चारशे अडुसष्ट पानाचे पुरावे पोलिसांना दिले त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली पन्नास लोकांनी जन्मदाखल्यांसाठी कुठलाही पुरावा दिला नाही तर आज पोलिसांनी माझं बयान नोंदवलं आहे अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार विरोधात केंद्र सरकारकडे तक्रार केली आहे महिनाभरापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांच्या हे लक्षात आणून दिलं तरी देखील त्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला अमरावती जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या के केल्या ते आदेश बेकायदेशीर आहेत अमरावती शहरात साडेचार हजार जन्मदाखले बोगस आहेत ते ताबडतोब रद्द करा व सर्वांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी त्यांनी यावेळी केली अडुसष्ट पानाचे पुरावे दोन प्रकारच्या आहेत फुल प्रूफ त्यांनी आपला जन्माचं प्रमाणपत्र घेण्यासाठी कोणताही का अधिकृत कार्य नाही आहे आणि दुसरे ला पन्नास अति यादी आहे की ज्यांनी फक्त आधार कार्ड जोडलेले आहे आता पोलिसांनी माझं अधिकृत स्टेटमेंट आज ऑफिशियल ज्याला आपण कायद्याच्या भाषेत म्हणतोय त्यांनी एफ आय आर मध्ये ते जोडून घेतला बऱ्याचपैकी मोठी चर्चा झालेली आहे इतका कलेक्टरच्या विरोधात मी केंद्र सरकारचा मिनिस्ट्री ऑफ पर्सनल अफेअर्स यांच्याकडे तक्रार केली आहे कारण की कलेक्टरचा लक्षात आम्ही एक महिन्यापूर्वी आणून दिलं की जो कायदा आहे त्यात अधिकार तहसीलदार कार्यकारी दंडाधिकारीला आहे आणि अमरावती जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या यांनी आदेश, आदेश पाथ पाथ दिले हे सगळे आदेश बेकायदेशीर अमरावती शहरात पाच हजार चार हजार पाचशेहून अधिक प्रमाणपत्र दिले गेले आहेत ते ताबडतोब रद्द करायला हवे अशी पुन्हा आज मी मागणी केली आणि माझ्या तक्रारमध्ये दिला आहेत पोलिसांनी मान्य केलं आहेत मालेगावमध्ये पण असत झालं आहे आणि मालेगावमध्ये म्हणून जे दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर प्रमाणपत्र देण्यात आले ते सगळे रद्द करण्यात आले मला विश्वास आहे येत्या काही दिवसात अमरावती शहरातील हे जे साडेचार हजार प्रमाणपत्र सगळे रद्द होणार पुन्हा सुनावणी होणार अमरावती शहरामध्ये जे गुन्हे दाखल झाले आपण सुरुवातीपासून सांगता हे बांगलादेशी रोहिंग्या पोलिसांनी फक्त गुन्हा दाखल केला त्यांचे खोटे कागद आहे कोण मग हे लोक यांच्यावर काय कारवाई होत नाही तुम्हाला म्हणतो ना हे ठेवावं लागतं जसं मी तुम्हाला सांगितलं आज मी थंबर नावं दिली कि ज्याला जन्म प्रमाणपत्र दिलं पण डॉक्युमेंट काहीच नाही आहे क्रेडिट डोमॅनी असा अर्ज केला आणि नायब तहसीलदारने बेकायदेशीरित्या जर मला इथे जन्माचं प्रमाणपत्र दिलं आणि माझ्याकडे काहीच कागद नाही तर याचा अर्थ आता पोलिसांनी तपासात त्याला विचारणार जर इथे जन्माला प्रूफ दाखव आणि नाही आहे मग तू जन्माला कुठे टप्प्या टप्प्याने पुढे जात आहोत आधी लोकल चेतन आपलं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करणार ज्या माणसाकडे भारतात जन्माचे कोणते पुरावे नाही त्या एस कडे जाणार पुरावे सादर केले त्यापैकी म्हणजे ते पुरावे म्हणता येईल की केसशी संबंधित कागदपत्र काय म्हणते किती लोकांचे पुरावे आहेत आता कसं असतं की आम्ही सेम्पल म्हणजे उदाहरण पाच हजार अर्ध तर मलाही चेक करता येत नाही तर मी दोन ते दोन चे अर्ज चेक केले आणि त्यातनं शंभर संशयित मी ज्यावेळी आपण तक्रार करतो त्यावेळी पोलीस संशयित झाला आणि आज माझं ऑफिशियल स्टेटमेंट केलं त्याचा अर्थ असा की मी दिलेल्या पुरावात त्यांना सा तथ्य सापडलं आता सगळ्यात मोठं तथ्य की नायब तहसीलदारने बेकायदेशीर ते आदेश दिले मालेगावनी रद्द केले आता जिल्हाधिकारी कार्यालय धावत आलं आणि मला म्हणतं आम्ही पण हे रद्द करू म्हणजे आता या जिल्हाधिकारी स्वतः सामील होते ह्याच त्याचा अर्थ होतो किरीट समयाच्या दबावाखाली येऊन प्रशासन गुन्हे दाखल करताय असा विरोधकांचा आरोप या विरोधात आम्ही कोर्टात जाऊ अशी भूमिका घेतली आपल्याला माहित असेल मालेगाव मध्ये सगळ्या ठिकाणी ते जाऊन आले काल तर तहसीलदार कचेरीतल्या दोन कर्मचाऱ्यांना पण परवा अटक झाली आणि काल नाकार ना जेल नाकारण्यात आला तिथे तर वकील जेलमध्ये एजंट जेलमध्ये अजदार जेलमध्ये नायब तहसीलदार फरार आणि तहसीलदार कार्यालयातले कर्मचारी जेलमध्ये म्हणून जे विरोधक आहे ना मला त्यांना तुम्ही जर ते बांगलादेशी नाही रोहिंग्या रोहिंग्या नाही तर पाकिस्तानी आहे तर त्यांच्याकडे पुरावेच नाही मग ते भारतातले तर नाहीत ना मग असा लोकांचं संरक्षण करणार वोट बँक साठी वोट जियासाठी मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी कागदपत्र पुरावे देतो महाराष्ट्रात एकोणतीस ठिकाणी एफ आय आर झाल्यास ठिकाणी तर काही दम झालं झाला महायुती सरकारमध्ये जे राष्ट्रवादी अजित पवार गट त्यांचे महाराष्ट्र प्रदेश सचिवांनी अमरावतीमध्ये तक्रार केली की के छोटे छोटे चुका घेऊन किरीट सोमय्या हे विनाकारण समाजाला बदनाम करत आहे आम्ही हायकोर्टात जाऊ बाबा आपल्याकडे घटनेने न्याय व्यवस्था तयार केली आहे ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकतात त्याला अधिकार आहे जर पोलिसांनी कारवाई करताना कुठलं तरी एखाद्या प्रकरणात तुटी राहिली असेल तर सर्वोच्च न्यायालय पण आपल्याला दिसते ना मी तर तुमच्या समोर उदाहरण त्यांनी मालेगावचं पहिलं प्रकरण बाहेर निघालं चौतीस लोक आतमध्ये आहेत एकोणतीस एफ आय आर झालेले आहेत आणि जर कुठले कागद तुटत राहिले असेल तर त्या महाशयनी येऊन पोलिसांनी तहसीलना द्यावे येत का नाही आहे कागद देण्यासाठी येत का नाही पुढे अरे फक्त कागद नाही बोगत कागद दिले गेले आहेत फर्जी डॉक्युमेंट बेनामी व्यक्तिमत्व तयार करण्यात आले इथे अमरावतीच्या एका तालुक्यात अंजनगाव सुरजी मध्ये एकशे वीस लोकांना थर्ड पार्टी <laughs> ज्याचं प्रमाणपत्र दिलंय तो व्यक्ती सुनावणीत पण आला नाही असा अंजनगाव सुरजी मध्ये करण्यात आलंय भारताच्या संरक्षित खेळ देणार नाही प्रश्न अमरावती जिल्ह्यात अतिसंवेदनशील म्हणून अचलपूर तालुक्याला म्हटले जाते आज तुम्ही त्याच अचलपूर मध्ये चालला नेमकं काय आहे काही पुरावे आहे का तुमच्या अचलपूर दिलेला पुरावे दिले अचलपूर मध्ये एफ आय आर झाली दोन एफ आय आर झाले एक माझा तब्येत झाली एक तहसीलदार तब्बेत झाली आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे अचलपूरची माहिती नाही दिली अजून मीडिया थोडी थोडी अंजनगाव आपण आज अचलपूरला अंजनगाव आता अचलपूरचं होमवर्क आता सुरू झालं